Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, L K G, U K G आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणपन्नास एकोणचाळीस एकोणीस, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस झिरो नऊ एकोणचाळीस एकोणीस. Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
आमचा संबंध नाही ना. तुमचा काय संबंध आहे? बोल नको म्हणलं त्याला. माझा सत्तर नंबर नाव आहे. तुझा काय संबंध आहे इथं बोलायला? तुला सांगायला माझं नाव नंबर सांगतो तुम्ही मग. मी सत्तर नंबर मध्ये बोलत नाही म्हणजे कसं सत्तर मध्ये मी माझी ही द्यायची असं कसं काय बोलतो? तुझा संबंध नाही. मग आमच्या जमिनी नाव कशा सत्तर नंबर घेतो? सतरा नाव
माझा आहे सत्तर नंबर मध्ये.
हा, मग माझ्या तर माझी इच्छा आहे द्यायची. कशामुळे बोलतो? तुझ्या रानातून जाते का? तू काय बसला इथं मग?
मराठवाडा सिंचन प्रकल्पाअंतर्गत सिंचन योजना क्रमांक त्रि तीन याचा पंप हाऊस बर्गेवाडी येथे बावन्न त्रेपन्न चोपन्न या गटामध्ये मंजूर असताना अधिकाऱ्यांच्या आर्थिक देवाणघेवाणमधून हा पंप हाऊस सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट या गटामध्ये नेण्यात आला आहे. या गटात मोठ्या स्वरूपात झाडांची लागवड करण्यात आली आहे. पोल्ट्री फार्म उभारण्यात आलेला आहे, तसेच गायांचा ह्यांचा गोठा उभारण्यात आलेला आहे. त्या जमिनीचं व्हॅल्युएशन वाढवण्यासाठी कुठलीही प्रशासकीय मंजुरी नसताना सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट या गटामध्ये पंप हाऊसचं काम आत्ता चालू आहे. त्याला कोणत्याही प्रकारची परवानगी नाही आहे किंवा काही प्रस्ताव सादर नाही आहे. आणि जाणून बुजून ह्यांनी बावन्न त्रेपन्न चोपन्न मधला प्रस्ताव मंजूर असताना कॅन्सल केलेला आहे आणि दुसऱ्या जागी प्रस्ताव काम चालू आहे. आणि ह्या सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट गटामध्ये पंप हाऊस झाल्यामुळं पुढच्या आणि मागच्या दोन्ही शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. आणि सत्तर गट नंबर उल्हासाबाई रंगनाथ पठाडे आणि तसंच बासष्ट नंबर थोरात, या थोरात कुटुंबाला अक्षरशः अर्धा एकर सुद्धा जमिनी नाहीत. यांना यांच्या पूर्ण जमिनी हस्तांतरित करून ह्यांना भूमी भू BhumihinKarnyachaPrayatna सरकारच्या माध्यमातून चालू आहे. याला आमचा तीव्र विरोध आहे. आणि ह्या महेंद्र बबन बरबडे व त्यांच्या आईंच्या खोट्या सह्या करून प्रस्तावाला संमती दर्शवलेली आहे. यामध्ये संबंधित सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट या गट नंबरचे मालक तसेच संबंधित अधिकारी जबाबदार आहेत. यांनी पूर्णतः खोट्या सह्या घेऊन प्रस्ताव सादर केलेले आहेत व शेतकऱ्यांना कुठेही विश्वासात घेतलेलं नाही. यांची मोजणी असेल, मोजणी सुद्धा त्यांनी त्यांच्याच लोकांकडून करून घेतलेली आहे. कुणालाही नोटीस वगैरे काही दिलेली नाही आहे आणि हा सगळा आर्थिक देवाणघेवाणातून चाललेला उपक्रम आहे. ह्याच्यात खूप मोठे आर्थिक देवाणघेवाण आहे. आमची सरकारला व प्रशासकाला विनंती आहे की ह्या सर्व गोष्टीची सखोल चौकशी करण्यात यावी व प्रकल्प प्रकल्प बावन्न त्रेपन्न चोपन्न मधून कॅन्सल होऊन हा सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट मध्ये कसा आला याची सविस्तर चौकशी करण्यात यावी व आमच्या सर्व शेतकऱ्यांना बरगेवाडीतल्या ग्रामस्थांना योग्य तो न्याय देण्यात यावा एवढी आमची विनंती आहे. धन्यवाद.
प्रशासनाने तुमच्यावर
सातत्याने उडवाउडवीची उत्तर देत आहे. आम्ही मार्च महिन्यापासून आज तागायत दररोज त्यांना म्हणजे वेळोवेळी आम्ही त्यांना तक्रार अर्ज विनंती अर्ज करत आहोत. आम्हाला आमचे तुम्ही पूर्व जुन्या जागेवर हे घ्या, आमचा विरोध आहे, असं आहे तसं आहे, परंतु त्यांनी आज तागायत एकाही पत्राचा आम्हाला उत्तर दिले नाही. येऊन कलेक्टर, उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार साहेब यांनी सुद्धा या विभागाला वारंवार नोटिसा काढून ह्यांचा खुलासा करण्यासोबत संदर्भात विनंती केलेली आहे, परंतु तरी देखील हे खुलासे करत नाहीयेत. ह्या ह्या जो पंप हाऊस नवीन चालू आहे तिथं पंचवीस ते तीस लोक असलेली लोकवस्ती आहे आणि ह्यांनी ह्यांच्या प्रस्तावामध्ये धडधडीत लिहिलेलं आहे की इथं कोणतीही लोकवस्ती नाहीये म्हणून, तर इथं लोकवस्ती असून सरकारपुढे हे खोटा प्रस्ताव मांडत आहेत. उपोषणाचा अर्ज एक दहा दिवसापूर्वी दिलता आणि आज आम्ही उपोषण करत आहे आणि ह्याची पूर्ण कल्पना तहसीलदार, प्रांत, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी तसेच कार्यकारी अभियंता यांना सगळ्यांना दिलेली आहे.
बास पंप हाऊसच्या शेजारी बासष्ट नंबर गट माझ्यावाला आहे. त्या त्याच्या शेजारी ब आमच्या
पंप हाऊस सहासष्ट
सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट ह्या जागेत व्हायला नाही पाहिजे.
अडुसष्ट
आता आम्हाला जमीन तितकलेच आहेत, दोन पोरं आहेत मला, मग तेवढी अठरा गुंठ जमीन गेली, आम्हाला खाली काय राहते? ह्या साहेबांना काय विचारायला गेलं तर ती काही सांगत नाही. तर कुणी इथं उपोषणाला बसल्यापासून आम्हाला तीनदा दमदाटी झालेली, आता शिवीगाळ झालेली.
अधिकाऱ्यांनी केली.
अधिकारी तर काय देणार ना आम्हाला, म्हणजे हे काय केलं पाहिजे? आता मागं घेतलं आणि घरी गेलो तर ह्यांनी आम्हाला मारू नाही. ऑफिसला ही शेजारी बसलेलो होतो आम्ही पुढं, सगळंच जाते, पण ते सांगत नाहीत तसं ते.
जाते पुढची सांगतच नाही.
हं हं. आणि ह्यांना इथं येऊन शिवीगाळ दमदाटी झालं होतंय.
सत्तर मध्ये आमची संमती, हा? सरकारला पाईपलाईन
आम्ही इथं सत्तर
साहेब, गट नंबर
उपोषण
स्वतः पत्र दिलेलं आहे, माझ्या रानातून येऊ द्या.
तुम्ही निर्णय घ्या, तुम्ही निर्णय तोडा फक्त पाहिला, बाकीचं नाव आहे का तुम्ही? तुम्हाला आम्ही हलवून देत नाही तुम्हाला इथं.
तुम्हाला
तिराय तिराय कोणी बोलू नका मध्ये.
आता तुम्हाला आता एक गंमत सांगतो साहेब, हो का, हे ह्यो जो ह्यो जो सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट नंबर आहे, ऐका, सहासष्ट
सत्तरचा माझा विरोध नाही, सत्तरचं नाव घेऊ नका, त्यांच्या रानात घालू नका. तुझ्यात घालू नको तू, त्याला सांग ना, साहेबाला सांग ना तू माझ्यात घालू नको म्हणून.
सांगितलंय साहेबाला, तू का त्याच्याकडे जागा
बासष्ट कंपल्सरी अर्ज राहील आणि
सतरा वेळा ते म्हणतोय मा-
तुमच्या जाऊ दे ना, का नाही
आम्ही उठणार नाही.
मी बोललो नाही. तिसरा काय म्हणला, तुझा संबंध नाही इथं. मग माझा संबंध नाही, माझं न गट नंबर आहे तिथं, माझं कसं काय संबंध नाही?
कुठं सत्तर मध्ये दादासाहेब
असं त्या उत्तराला मी देणार ना.
हो साहेब,
आणि साहेबांना मी बोलून घेतलं इथं.
चव्हाण साहेब, हो तुम्ही एक काम करा, जे पहिलं सर्वे झालाय ना तिथूनच जाऊन तिथंच पंप हाऊस होऊन द्या.
माझा गट नंबरचं नाव आलं मी बोलणार.
त्याचे मेले तरी चालते, ते हलणार नाही कोण.
याच्यात खरं दुखणं तुम्हाला सांगतो, ह्या सहासष्ट अडुसष्ट ह्या ज्या नेटकेचा जो गट आहे यात मोठ्या स्वरूपात झाडं लावण्यात आले,
हा त्यात हा ठीक आहे, पण त्यांनी पत्र दिलं का मोजणीत आम्हाला?
बोर घेतले, विहिरी घेतलेत रिलेशन वाढवण्यासाठी, आणि त्यासाठी नेटकेचा जीव चाललाय यायसाठी.
जे हे शेतकरी आहेत ह्यांना पत्र दिलं का तुमच्यावरून पाईपलाईन जाणार आहे जायची आहे का पत्र कुणाला आहे का लेखी कुणाला फोन आहे का साधा पत्र आहे कुणाला?
आणि तुम्ही उद्या तुम्ही उद्याच येणार होते दुसऱ्या दिवशी उद्घाटनाला, म्हणून आदल्या दिवशी लावले. टरकाची टरका झाड आलेली तिथं.
त्यांनी म्हणले आम्हाला आम्हाला हे दहा रुपयेच देतो.
कुणाच्या गोठ्यावरून जाते, कुणाच्या विहिरीहून, कुणाच्या बंगल्याहून जाते, त्याचं पत्र पाहिजे ना आम्हाला.
प्रस्ताव आम्ही उल्लेख नसतो देत, आम्ही फक्त म्हणतो गळती पाहिजे.
पत्र नाही ना ह्या गट नंबर पुढच्या कोणाला.
त्याच्यानंतर म्हणजे तीन वर्षाचं कमी असतं त्याचा प्रस्ताव बघायला
तुम्ही पाईपलाईन चालवली मान्य आहे तुमच्या मनाने, पण आम्हाला दिलं का पत्र तिथून आम्ही चाललोय म्हण?
प्रस्ताव तिथं पंप हाऊस करायचा नाही.
हो साहेब, बोला साहेब.
प्रस्ताव सत्तर नंबरचा फक्त उल्हासा वैरागनाथ पठाडेच नाव आहे, प्रस्ताव दाखवा आम्हाला. सर इकडे
आणि इथंच इथंच मार्क येतो. सत्तरचा पत्र आहे का?
फायनल
दादा आहे, दादा
सत्तर
नाव काढायसाठी का नाही
साहेबांना मार्क झालेलं पत्र आहे का?
दोन मिनिटं
सत्तर नंबरचा यांना मार्क झालेलं पत्र आहे का?
साहेब अजून गुले साहेब बरोबरच बोलताय तुम्ही.
वर्ष झालं यांच्या मागे पळून
तुम्ही हे सोडलं ना तर ही सगळं मिटत आहे, लक्षात घ्या.
प्रस्ताव इथं सा ही याच्याकडे कोणते साहेब आहेत नाव काय हे काय इथं साहेब आहे ते
तुमचं टेन्शन नाही, इकडे अडचण नाही. तुम्ही निर्जन्य वस्ती आहे,
या दोन्ही मागे सरकी तो उभी आहे.
बरोबर आहे सर्व.
या साहेबांकडे प्रस्ताव येतो इथं. ह्यो ह्यो जो प्रस्ताव आहे ह्यो प्रस्ताव आहे ह्यो. साहेबांना विचारा किती बारे घेतला प्रस्ताव. ते ते म्हणले मला अधिकार नाही तुम्हाला हे फोटो ती द्यायचे, तुम्ही घेऊ नका, तुम्ही तिथून घेऊ नका.
बावनकुळे साहेबांचा फोन लावून दिला तेव्हा प्रस्ताव दाखवला.
यांच्याकडे प्रस्ताव येऊ.
अर्ज करा म्हणले.
गावात सगळे आमचे प्रस्ताव मंजूर आहे सर, यांचा प्रस्ताव तिथं मंजूर आहे. गुले साहेब फक्त तुम्ही आमच्या वाडीत जरी काय झालं ते तुमच्यामुळेच झालंय.
आणि हे हे पत्र आधीच आहे का ते कोणतं आधीच आहे?
एवढंच होईल.
ह्याच्यातच करायचा तुमचा आग्रह काय तो ते पत्र द्या ना तुम्ही आम्हाला.
तुम्ही मी काय किती सोपं आहे, मिटत आहे.
ही लाईन मंजूर इथूनच झाली म्हणूनच झालं.
का
मी मंजूर केली.
पण ऐका ना, सांगतो
हे घेण्याचा आग्रह काय तुमचा, ह्याचं मला उत्तर द्या.
सांगतो आता हे प्रस्ताव करताना सुद्धा खालच्या डेप्युटी इंजिनियर आणि तिथूनच झालंय.
आता तुम्ही प्रस्ताव ऐका, चावडीवर लावायसाठी काय आदेश निघाले आता भूसंपादन करण्यासाठी?
काय कृष्णा ऐका की माझं काय म्हणणं आहे सर, आहे तिथं ऐका ऐका ऐका.
ऐका थांबा, भूसंपादन करण्यासाठी तुम्ही एक काही काढलं आणि चावडीवर पत्र लावा म्हणून दिलं आहे का तुमच्याकडे पत्र? का मी दाखवू?
कलेक्टरचं ते पत्र दाखव. तसं तुम्ही ही जमीन देत नाही, आम्हाला पंप हाऊससाठी जागा लागती, कोण शेतकरी देतोय का, असं कोणाला चर्चा केली का? ह्या गोष्टीचा तुम्हाला विरोध आहे. शीत पंप हाऊस करण्यासाठी ग्रामस्थांचा विरोध आहे. ही गोष्ट तुम्हाला कधी कळाली आहे?
वर्ष झालं या
तीन तीन
कळली का? कळाली का तुम्हाला विरोध आहे ही गोष्ट कळाली का?
जे दुसरा कुठला गट म्हणतात ना, टॅली करा ना, किती जण येतात, काय येते, त्या संमती वगैरे काय आहे का आपल्याला करायला?
माझी अडचण सांगतो आता.
तुमच्या अडचणीमुळे सर
होती. त्याच्यानंतर याच्यानंतर पर्याय अभ्यास बावन्न त्रेपन्न मध्ये झालाय, हे पण तेवढंच खरं आहे. पण ह्या पर्याय अभ्यासच्या वेळेस सहासष्ट सदुसष्टचे शेतकरी अप्रोच झाले की त्यांना त्यांनी संमती दिली, म्हणून ही पूर्ण लाईन इथं न शिफ्ट करता ही आधी एक लाईन तुमच्या पुढे असा एक नकाशा आला असेल की बाबा असं होता आणि
असाच नकाशा आलता.
याच्या दोनच पत्र, एक ओल्ड अलाइनमेंट आणि न्यू अलाइनमेंट, हे दोनच लाईन मंजूर झाल्या.
साहेब मला मला जास्त कळत नाही.
मला एक
यांचा अभ्यास असेल, यांचा फक्त अभ्यास असेल तर हा बावन्न त्रेपन्न अधिग्रहणासाठी हे कलेक्टर काय डोक्यावर पडलाय का? का पत्र दिलं ह्यांनी?
तुम्ही का
का पत्र दिलं ह्यांनी?
ऐका ना सर,
काय हे आम्ही घरी तयार केलं का? घरी
हे काढून टाका ना तुम्ही पहिलं आधी. हे जे जात नाही ना ते रद्द कधी तुम्ही
नाही, नाही, मग ही प्रस्ताव हे आम्ही घरी लिहिलाय का?
साहेब आता याचा अर्थ असा होतोय, फुले साहेब ती माझे पुतणे आहेत, ती माझ्यावर धाव होते, लक्षात घ्या.
आमचा बाप चालत गेला, हे का?
तुम्ही गावातल्या वाद नाही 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 नाही, तसं नाही, तसं नाही.
तुम्ही चर्चा त्यांना-
तुम्ही आता जे स- गाव तयार आहे तुम्हाला इथं पत्र आमच्या सह्या द्यायला बरगेवाडी चेअरमन बरोबर आहे?
बरोबर आहे.
हा, सगळे लोक तयार आहेत.
हिथं करण्याचा आग्रह सांगतो तुम्हाला. इथं मोठ्या स्वरूपात झाड ते लावलेत, एका झाडाची थांबा तात्या
बोला बोला.
तीन महिने पळतोय तुमच्या मार्गासाठी. एका झाडाला, आंब्याच्या झाडाला तीन ते ती- एक ते तीन वर्षाचं असलं तर दीड ते तीन हजार आहेत, आणि सहा ते दहा वर्षाचं असलं तर दहा ते वीस हजार आहेत, आणि दहा वर्षाचं असलं तर वीस ते पस्तीस हजार आहेत. हजार झाडांच्या नोंदी. सरकारचा पैसा का मातीत घालताय तुम्ही? तुम्हाला ह्यातलं तपास आहे का काही?
मग असले शिवाय का?
म्हणता नसते आपल्याला, त्यांना विचारावं लागेल. ही जागाच का आग्रही तुम्ही?
ही तुम्ही हे पत्र द्या आम्हाला साहेब. ही मंजूर बद्दल जर बदल होत असेल, मुख्य अभियंत्याकडे जर मंजुरीचा बदल होत असेल तर त्यावेळी विचार करू.
पैसे घेतले
पण आता जे आहे मंजुरी त्या मंजुरीनुसारच मला हे बघा,
थोडी चर्चा करा ती
सत्तर नंबर मध्ये ऐका, सत्तर नंबरचा विषय सांगतो. उल्हासा रंगनाथ पठाडेचं नाव आहे त्या प्रस्तावावर, त्यामुळे मी सत्तर नंबर बोलतोय.
बरोबर.
आणि माझा दुसरा मित्र एक प्रशांत पठाडे, त्याची पेरूची बाग आहे त्याच्यात, त्या पेरूच्या बागाला पैसे किती येतं, त्यामुळे त्याचा जीव चाललाय त्यात पाईपलाईन घालाय. त्याचा काय तुम्हाला लय पोळ काय म्हणून नाही चाललं, आमच्यावर धावून येतोय म्हणजे क- कमन येतोय ते तुम्हाला माहिती का? त्याला तुमचे पाईपलाईन व्हावं लय पाणी व्हावं म्हणून काही विषय नाही, त्याचा विषय ह्या होईल.
आता एक काम करा, जे गेले त्याचं अधिकरण एक ते केले ना तुम्ही, ती काढून टाका ना ती सगळं काय होतं आता?
सत्तर ह्यावर नंतर काढून टाका.
हो साहेब, बर का, बासष्ट ह्याकडे त्याकडेला कोणीही कधी येणार नाही. मी आज सगळे
बघा, इथं थोरच आहे.
हा, एकही देणार नाही. मग तुम्हाला कुठून घालायची आणि कशी घालायची त्या आधी आम्हाला ही द्या आणि मगच चालू करा. एकही देणार नाही. कुणी दहा लाख दिलं आणि दहा कोटी दिले, हे आम्हाला काही घेणं देणं नाही त्या गोष्टीचं.
थांबा, एक मिनिट साहेब, एक मिनिट.
हा, तुम्ही ह्याचं उत्तर द्या.
थांबा, ते- त्यांना पाईपलाईन हो का, ह्यांच्या सोयीनुसार ही कशी बी देते. ह्यांनी ह्यांचं फार उतारच फोडलं. फोडलंच का तुमचं उतार?
बघा ना.
ह्यांनी उतार फोडून दिलं ह्यांचं. पाईपलाईन साहेब, हो का, हे म्हणणार पाईपलाईन बँड होत नाही. हं, नकाशावर देऊ का बँड करून? लगेच बँड करणार, हो का, लगेच बँड करून देणार.
का बरं असं?
शेव नकाशा ह्यांनीच दिला.
ह्यांनी दिलेला आहे.
साहेब, तुमची एक अलाइनमेंट, मेन अलाइनमेंट.
हो का, ही पत्र बी तुमच्याच ऑफिस
हे काय नकाशा ऑफिशियली कोणाला दिलं नाही.
हा, बघा, हा, हो का, ही-
प्रत्येक वेळेस हे असं हो, अध्यक्ष आहे की गुले साहेब फेस करून माणसाची अं, मारामारी लावते एवढं नक्की.
घुले साहेब नवीन आले तर त्यांना ह्या पार्श्वभूमी सगळं माहीत नाही.
ऐका ना, ऐका ना.
काय सरांचं हेच होतं, वादच होतोय चव्हाण साहेब.
तर मग तुम्ही एक साईडच आरोप लावा, मग मी काय उत्तर देतो.
त्यांनी जे प्रश्न
ऐका, ऐका, थांबा, ऐका. ऐका. थांबा, थांबा. तुम्हाला हे पत्र कोणी दिलं? थांबा, तुम्हाला पत्र कोणी दिलं?
बोलवा ना त्यांना. तुम्हाला मी फोन केला.
दिलंय.
भाऊ पिसाळ आहे का?
नाही, इथं नाही.
मग नाहीत ना? ऐका.
थांब रे.
सरकारी सरकार याच्यामध्ये सोबत असतं कधी पण मराठी. हा.
हे तुम्ही दिलंय का?
हे पत्र मी दिले, हे नकाशे मी तुम्हाला दिलेलेच नाही.
हे कोणी दिलं तुला?
म्हणतच नाही.
हे कोणी दिलंय?
दिलं तुम्ही काय
भाऊ पिसाळ
भाऊ पिसाळला पकडा, मला कशाला विचारताय ते?
हे तुमचं पत्र नाही आलं
पत्र मी म्हणतो ना माझं, तुम्ही नकाशाचा विषय चाललाय.
ऐका, ऐका,
तुम्ही पत्र त्यांनी माझ्या मला माहित नाही तुम्हाला कोण देतंय. हे आपण ऑफिसच्या टपालामध्ये देतो. तिथून कोणी घेतलं, कसं घेतलं, तो भाग नाही. तिथं मी
कसं होतं साहेब,
तुम्ही याच्यात जाऊ नका.
अरे हे तुम्हाला कळून द्या, हे कोण करतंय आणि तुम्हाला तुमचं वावर कोण घालीत हे लक्षात घ्या.
बोलून पुढे गेलं ना. पुढे गेलं की मा वाघ वाद लागतो सर.
मला पटलं, पण ही नकाशा आपण का देत नाही? तर हा नकाशा ऑफिशियलच नाही.
अहो, ह्यांची नकाशीच काढून दिली हो का उत्तर?
सॅटेलाइट मध्ये येलो लाईन नसतात, कधीच नसतात. हे पोट वाट तुमच्या पोट वाटण्या झाल्याच नाही तर तुमच्या गेले.
दाखवून दिले ना ह्या.
आणि मग तेच
बरं, ह्या दाखिल्या.
अशा
अशा आठ दहा
आठ दहा प्रतिनिधी
सांगतो.
अध्यक्ष साहेब, तुम्ही दोन मिनिट इकडे या. अध्यक्ष साहेब
विषय आहे ना, तुम्ही तुम्ही
तिकडून करा.
तुम्ही बसा नाही.
नाही, मला बसायला तुम्ही करा अहो, ब- तिकडून करा.
ना सर, मॅडम, मी पुढे काम माझा पण फोटो आला पाहिजे मला.
तिकडून हा.
तिकडून जा दादा.
पण ह्यांचा पण आला पाहिजे ना.
मॅडमच्या बाजूला होतो.
तुम्ही बसा ना, बसा म्हटलं त्यांना मी खाली.
बसायचंच नाही. विषय संपला. मी सांगितलं की मला त्रास होतोय.
ओके, एक मिनिट.
उल्हासबाई रंगनाथ पठाडे यांच्या आता वावरातून जातच नाही आहे का ना, नवीन ह्याच्या पद्धतीने बरं का. तर त्यांचं काय झालंय की त्या ठिकाणी त्यांचं त्याच्यावर बोजा येतो का काहीतरी असं, त्यांचं मत एक पत्र दिलं आणि परत लाईन काय झाली उल्हासबाई ह्यातून दाखवली, पण त्यांना काही अजून ते विश्वास बसला, त्यांचं म्हणणं आम्हाला काही दिवशी थोडं शिक्का मारून द्या.
आम्हाला फक्त मी एवढं म्हणणं ऐका, तुम्ही तुमचे अजून काय हे करू नका. बावन्न त्रेपन्न मध्ये पंप हाऊस करा, हे पंप हाऊस कॅन्सल करून टाका.
ते तर सांगितलं ना ते आता साईनाथ थोरात आहे.
एकच मागणी आमची.
मिसगाईड करू नका, त्यांच्यावर हे पत्र काढून घ्या.
तुमचं नाहीये पत्र.
हे तुमचे नकाशे ह्याच्यातून तुमची लाईन जात नाही, हे तुम्ही सह्या करून द्या.
करतात ना गुन्हे साहेब म्हणजे येस म्हणते. सर तुम्ही ऐका, एवढं तुम्ही विषय घ्या, तिथे जर घेतला मग काय होईल ते करते ना अधिग्रहण. हा. आता अधिग्रहण आमचं केलंच आहे ना, दादाचं केलंय, माझं केलंय, केलेलंच आहे अधिग्रहण. तसं तुम्ही जे आता म्हणताय ना सर बरं का, वाद मिटन, अहो लोकांचं डोकाफोडी चालली तुमचं तर.
आता चेअरमनची इथून त्या दिवशी काय झालं, मधूनच दाखवले ह्याच्यातून, म्हणजे ह्याच्या लाईनाच्यातून तुमची लाईन कुठं जाते एक बार आपलं कन्फर्म करून काय करायचं.
आमच्या
निर्णय घ्या आता शेवट.
आपण बोलवतो.
हा प्रस्ताव दाखवा.
पहिलं स्टार्टिंगच तिथून केली.
साहेब, हे प्रस्ताव दाखवा. साहेब, हे प्रस्ताव दाखवा.
लोकवस्ती नाही,
हे प्रस्ताव दाखवा. हे प्रस्ताव काय दिलंय ते वाचून दाखवा.
तुमचा
अख्खा नाही, हे फक्त पहिलं पाणी. प्रस्ताव आणायला लावायचा.
सर नाही, हो तुमचा प्रस्ताव
मेजर इथं लोकवस्ती नाहीये,
त्याच्यावर सह्या त्यांच्या
गुरागा यांच्या गोठे नाही इथं. चला, दाखवा तुमच्या ऑफिसून मागून घ्या. ही काही देत नाहीत ना प्रांतात, तुमच्या ऑफिसून मागून घ्या फोटो. दाखवा फोटो.
मागवावं लागेल.
परवा दिवशी साहेबांना स्पष्ट सांगितलं होतं प्रस्तावाशिवाय येऊ नका म्हणून. तुम्ही काय आले मॅडम? दोघांना सांगितलं होतं प्रस्तावाशिवाय येऊ नका.
त्यांचं बी काम आहे ना, मग का नाही आले?
सांगितलं होतं तुम्ही प्रस्तावाशिवाय येऊ नका.
बसून राहावं लागेल. विषय
मेजर, त्यांना सांगितलं होतं हे काय
मला मूळ मुद्दा कळालाय की इथं रद्द करून इथं करा.
इथं नाही कुठं बी करा, बावन्न त्रेपन्न विरोध असला दुसरीकडे करा.
कुठं करा, तसं
फक्त इथं करू नका आणि मग कुठेही करा.
हा, तिथं का करू नका? ऐका, शासनाचं नुकसान होतंय आणि त्यांनी जमिनीत फेरफार केली.
शासनाचं नुकसान होतंय. बरोबर.
आणि मागच्या
माझं काय म्हणणं आहे, यंत्रणा आहे त्याबद्दल कमीत कमी
विरोधात
मूल्यांकन हा विषय नाही ना, म्हणजे फक्त तुमचं पुढं ती लाईन जाऊ नये म्हणून तुमचं आपण एक मुद्द्यावर थांबू. एक तर आता मूल्यांकन हा विषय नाही. तुमचं म्हणणं आहे की बासष्ट आणि पुढची जी तुम्ही संबंधित शेतकरी की तुम्हाला ही लाईनच नको.
आम्हाला पंप हाऊसच नको तिथं.
पंप हाऊसच नको.
साहेब, आम्हाला पंप हाऊस तिथं नाही पाहिजे, पंप हाऊस इकडे अलीकडे घ्या तुम्ही. तिथं पंप हाऊस झाला ना, कुणाच्या तरी रानातून घालणारच येतं.
मग तुम्हाला कसं करायचं?
काही सांगू नका.
आम्ही तिथं येऊन देणार नाही आता.
औषध घेऊन मारावं लागत असतं तुम्हाला.
तुमची गाडी आली तिथं तर आम्ही त्या गाडीला आडवं बसू आणि पुढं बी मागं बी.
आम्ही इथून उठणार नाही.
तुमची गाडी कशी न्यायची तुम्ही तो ठरवायचं आणि मग न्यायची. तुम्ही काय म्हणता?
बाळू थोरातला वावर किती आहे? बाळूला दोन पोरं आहेत. राजूला किती? राजूला दोन पोरं आहेत. हा, किती किती आहे? भूमिहीन होते तो, भूमिहीन चाललेला शेतकरी चालतो.
तुम्ही दाखला देता का भूमिहीनचं साहेब? तुम्ही देता का? हा, मग ही कस काय परस्पर जागा एक वर का तुमची सहमत आहे का ही का?
बरं, मी सत्तर नंबरचा गटचा प्रस्ताव रद्दबद्दलची कार्यकारी अभियंता प्रस्ताव देत असतात, त्यांच्याकडून पाटील
आम्हाला ही द्या. सहासष्ट अडुसष्ट मध्ये रद्द झाला पंप हाऊस.
आणि तुमचा बासष्ट नंबरचा रद्दचं पाहिजे असेल तर बासष्ट नंबर
कुठून नेणार तुम्ही?
पंप हाऊस एकदा झाला की तुमचा पुन्हा दुसरं पत्र येणार, तुमच्याकडूनच घालावं लागणार.
लोक आहेत ना सगळी, मेजर साहेबांची जमीन त्यातच आहे, माझी त्यात आहे, तो दादा भांडतोय त्याची बी त्यातच जमीन आहे. ही सगळी नावीत ना, ही परत डबल नावीत
मुळात जे बासष्ट घेतला, मी प्रोव्हिजन सांगतो. बासष्ट जेव्हा घेतला होता ना, तो पंप हाऊसला जाण्यासाठी रस्त्यासाठी घेतला होता, तो पाईपसाठी घेतलेला होता. पाईप हे तीन फूट तीन मीटर.